राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नवसंकल्प शिबिराला आजपासून शिर्डीमध्ये सुरुवात झालेली आहे. अठरा आणि एकोणावीस जानेवारी असे दोन दिवस या ठिकाणी शिर्डीच्या पुष्पक रिसॉर्टमध्ये हे शिबिर होणार आहे. आपण सध्या या रिसॉर्टच्या परिसरामध्ये आहोत. अगदी सकाळपासूनच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते आहे, उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राष्ट्रीय नेते जे आहे प्रफुल्ल पटेल, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री, खासदार, आमदार आणि महत्त्वाचे पदाधिकारी या ठिकाणी सकाळी सकाळी दाखल झालेले आहे आणि आता या शिबिराला सुरुवात झालेली आहे. मार्गदर्शनपर भाषणाला आता सुरुवात झालेली आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर आजचा शिबिराचा पहिला दिवस आहे आणि जे पदाधिकारी आहे ते मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर झालेले आहे. अगदी सकाळी सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी साईबाबा समाधीचं दर्शन घेतलं. त्यानंतर प्रफुल्ल पटेल यांनी देखील साई समाधीचं दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी जे कार्यक्रमस्थळी ते पोहोचलेले आहेत. महायुतीला या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठं यश मिळालेलं आहे आणि विधानसभेच्या या यशानंतर भारतीय जनता पक्षाच्या मागच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी जे श्रद्धा सबुरी महाभरेरी टॅगलाईन खाली त्यांनी या ठिकाणी महाअधिवेशन घेतलेलं आहे. जवळपास पंधरा हजाराचे वर कार्यकर्ते त्यामध्ये सहभागी झाले होते आणि श्रद्धा सबुरीचा एक संदेश त्या ठिकाणी देण्यात आला आणि त्याचबरोबर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने देखील या ठिकाणी नवसंकल्प शिबिर घेतलेलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंग अनुषंगाने जे आहे तर एक पदाधिकाऱ्यांमध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण करण्याचा हेतू आहे आणि अशा पद्धतीने या ठिकाणी जे पक्षाची मूळ विचारधारा आहे, फुले शाहू आंबेडकरांची जी विचारधारा आहे ते या ठिकाणी त्यावरती मार्गदर्शनपर भाषण होणार आहे. कुठल्याही पद्धतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जे आहे तर विचारधारा सोडलेली नाही, अशा पद्धतीचे एक मंत्र जे आहे तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिला जातोय. आपण जर पाहिलं तर या नवसंकल्प शिबिरातून काय काय मार्गदर्शन घेतात, कोणकोणते नेते या ठिकाणी पोहोचतात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री आणि महत्त्वाचे नेते आहे ते या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि आजच्या शिबिराच्या पहिल्या दिवशी मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोबिन खान, शिर्डी.